ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडमध्ये घरपट्टी पाणीपट्टी वसुलीत अपहार, अविश्वास ठरावाला ग्रामविकास अधिकारी जबाबदार, माजी सरपंच स्वाती कोळी. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील विविध विकास कामांना ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर यांच्यामुळे खो बसत आहे. काही सदस्यांना हाताशी धरून मनमानी कारभार सुरू केला. नागरिकांच्या घरपट्टी, पाणीपट्टी रोख वसुलीत अपहार व अविश्वास ठरावाला ग्रामविकास अधिकारी जबाबदार आहेत, असे माजी सरपंच स्वाती कोळी यांनी सांगितले. सरपंच स्वाती कोळी व उपसरपंच रमेश बसर्गी यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर झाला. याला पूर्णपणे अर्जुनवाड ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर हे जबाबदार आहेत. तसेच ग्रामविकास अधिकारी बिडकर हे सातत्याने गैरहजर राहत असल्यामुळे नागरिकांना वेगवेगळ्या शासकीय कामासाठी लागणारे दाखले मिळत नाहीत. पदभार स्वीकारल्यापासून कोणत्याही जमा खर्चाचा हिशोब देण्यात आला नाही. प्रोसिडिंगमध्ये दैनंदिन कामकाजाचा लेखाजोखा लिहिलेला इतरांना समजणार नाही अशा पद्धतीनं लिहिला व 2-2 महिने दैनंदिन कामकाजाचा लेखाजोखा लिहिण्यात येत नाही. तसेच 15व्या वित्त आयोगाची माहिती देण्यास टाळाटाळ केली जाते. निवृत्त ग्रामविकास अधिकारी राजेंद्र गंगाई व सध्याचे ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर यांच्या मनमानी कारभाराबद्दल वारंवार तक्रार करण्यात आली होती. वरिष्ठ कार्यालयाने चौकशी करण्याचे आश्वासन दिल्यामुळे 2 वेळा उपोषण मागे घेण्यात आलं होतं. मात्र अद्यापही कोणतीही चौकशी अथवा कारवाई करण्यात आली नाही. यासाठी ग्रामपंचायत विभाग कोल्हापूर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर, तहसीलदार कार्यालय शिरोळ आदी ठिकाणी ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर यांच्यावर निष्पक्ष चौकशीची मागणी माजी सरपंच स्वाती कोळी यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.